नमस्कार. आजचा विषय कारखान्यांचं प्रदूषण, कारखान्यांनी केलेलं पाण्याचं प्रदूषण. विशेषतः आपल्याला अभिमान वाटतो की भारतामधलं महाराष्ट्र हे राज्य हे औद्योगिकरणामध्ये म्हणजे इंडस्ट्रियलायझेशनमध्ये नंबर एक किंवा कधी कधी नंबर दोन, पण नंबर एक कायम ठेवलेला आहे. हा अभिमान जसा आहे तसाच ती आता समस्या होऊन बसलेली आहे. कारण इंडस्ट्रियलायझेशन अधिक अधिक होत असल्यामुळे कारखान्यांचं किंवा इंडस्ट्रियलायझेशनचं कॉन्सन्ट्रेशन, केंद्रीकरण ठराविक भागात होत आहे. त्यामुळे देशभरातून इथे स्थलांतरित लोक येत आहेत आणि महाराष्ट्रातूनही एकाच ठराविक ठिकाणी लोकसंख्येचं केंद्रीकरण होत आहे. त्यामुळे प्रदूषण दुहेरी होत आहे. एक तर माणसांमुळे होणारं प्रदूषण आहे आणि दुसरं कारखान्यांमुळे होणारं प्रदूषण आहे. आता आपण कारखान्यांमुळे होणाऱ्या प्रदूषणांवर जास्त चर्चा करूया. तर कारखान्यांचं प्रदूषण का होतं? खरं तर प्रत्येक कारखान्याला हे बंधनकारक आहे की त्याने कुठल्याही प्रकारचं हवेचं प्रदूषण, कुठल्याही प्रकारे पाण्याचं प्रदूषण करू नये, अगदी नॉईज pollution सुद्धा करू नये. त्याला काही नॉर्म्स दिलेले आहेत. परंतु एक ठराविक कारखानदार जर सोडले तर बाकीचे कारखानदार या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात, किंबहुना त्यांचा फोकस फक्त त्यांच्या नफ्याकडे असतो. त्या नफ्यापोटी ते नैतिकतेच्या भावनेतूनही प्रदूषणाकडे बघत नाही आणि कायद्याचा धाकही त्यांना वाटत नाही. हा सगळ्यात दुर्दैवाचा भाग आहे की यातनं प्रदूषण हे अधिकाधिक वाढत जात आहे. दुसरी बाजू काय आहे तर सामान्य माणसाला सुद्धा याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं विशेष ज्ञान नाही आहे. जसं बाकीचे कायदे थोडेफार आपल्याला माहिती असतात, पण प्रदूषणाविषयीचे, पर्यावरणाविषयीचे कायदे, त्याचा आधार कुठे घ्यायचा याबद्दलचं ज्ञान नाही आहे. खरं तर कारखाना बनवताना सरकारने ही अट घातलेली असते की कुठल्याही प्रकारचं प्रदूषण न होता हवा शुद्ध बाहेर गेली पाहिजे आणि कुठल्याही प्रकारचं प्रदूषित पाणी हे कारखान्याच्या बाहेर पडलं नाही पाहिजे. त्यासाठी खास यंत्रणा जी आहे ती यंत्रणा बसवली गेली पाहिजे. ती यंत्रणा चेक करणं, व्यवस्थित चालते की नाही हे बघण्यासाठी सुद्धा pradushan niyantran मंडळासारखी यंत्रणा आहे. परंतु याची फिकीर कोण करतं, या याविषयीचं अपील कोणाकडे करायचं, याची याच्याविषयी चर्चा कोणाशी करायची हे सामान्य माणसाला माहीत नाही. त्यामुळे ह्या लोकांचं चांगलंच फावतं. त्यातूनही जर कुणी धाडस केलं तर पुढाऱ्यांकडे लोक जातात, आपल्या लोकप्रतिनिधींकडे किंवा गावच्या पुढाऱ्यांकडे, तालुक्याच्या पुढाऱ्यांकडे लोक जातात. पुढारी सुद्धा कारखान्याबरोबर बऱ्याच वेळा बऱ्याच वेळा कारखानदारांबरोबर संगनमत करून तो विषय परस्पर मिटवतात. प्रदूषण की ऐसी की तैसी. वैयक्तिक पातळीवर जर कोणी लढायला गेलंच एखादा तर त्याला पर्यावरणवादी कार्यकर्ता किंवा असं हिनवून त्याच्याविषयीच त्याला काहीतरी वेगळ्या दहशतीने म्हणा किंवा त्याच्याविषयीच अपप्रचार करून त्या त्याला तिथे गप्प केलं जातं. सामूहिकरित्या जर त्याच्या पुढचा टप्पा आणि एखादा गट, एखादा समूह, एखादं गाव हे प्रदूषणाची तक्रार घेऊन गेलं तर संबंधित यंत्रणा काय करतात माहिती आहे का? खूप आरडाओरडा झाला, पेपरला बातम्या आल्या की किंवा इलेक्ट्रॉनिक्स मीडियावर चर्चा झाली की ओके आम्ही पाण्याचा तपास करू. पाण्याचे सॅम्पल घेऊन जातात. पंधरा एक दिवसांनी ते तोपर्यंत बाब थोडी थंड झालेली असते आणि पंधरा वीस दिवसांनी कुणी चौकशी केलीच तर हे सांगतात पाण्यात प्रदूषण नव्हतं, पाणी पिण्यायोग्य होतं. याच्याबद्दलचा एक अगदी एक किस्सा मी आपल्याला सांगतो. नांदेडमध्ये आमचे एक मित्र आहेत प्रोफेसर, ते पाण्याबद्दल भरपूर काम करतात, चळवळ करतात. एक दोन अडीच वर्षापूर्वी नांदेडमधल्या गोदावरीमध्ये एका रात्रीतून अचानक खूप मासे मेले आणि ते पाण्यावर तरंगले. म्हणून ह्या महाशयांनी खूप पाठपुरावा करून त्या लोकांना त्या पाण्याची टेस्ट करायला सांगितली. प्रदूषण झालं याच्यावर कार्यवाही करा, कार्यवाही करा म्हणून मग संबंधित यंत्रणांनी पाण्याचे सॅम्पल घेऊन त्याची टेस्ट केली. प्रोफेसर महाशय दहा पंधरा दिवस त्याचा फॉलोअप करत होते. जेव्हा पंधराव्या सोळाव्या दिवशी रिपोर्ट आले असं ते म्हटले आणि त्याच्यात लिहिलं होतं की हे पाणी पिण्यायोग्य आहे, याच्यात कुठल्याही प्रकारचं प्रदूषण झालं नाही. मग आमचे प्राध्यापक मित्र म्हणाले, चला साहेब पिण्यालायक आहे तर तुम्ही एक ग्लास पाणी पिऊ आणि मी एक ग्लास पाणी पितो. आणि मग त्या संबंधित अधिकाऱ्याची जी तारांबळ उडाली ती शब्दात सांगता येण्यासारखं नाही. समजून घ्या की मग असं आव्हान दिल्यानंतर त्यांना म्हणजे कागदोपत्री घोडे नाचवले जातात, प्रदूषण नाही असं म्हटलं जातं. तर आपल्याला आज गावोगावी कारखाने उभे राहिलेत. कारखान्यांचा संबंध आणि प्र प्रदूषणाचा संबंध हा फक्त शहरांशी राहिलेला नाही. महाराष्ट्रामध्ये गावोगावी कारखाने उभारलेले आहेत. याच्यामुळे काहींची शेती, काहींच्या विहिरींचं पाणी, काहींचं ओढ्याचं पाणी हे कायमस्वरूपी खराब झालेलं आहे. आणि त्या बिचाऱ्यांना आपला हा सगळा हे घेऊन अन्याय घेऊन कोणाकडे जायचं हा प्रश्न पडतो. तर याच्या विरुद्ध आपल्याला लढता येतं, कारण सरकारने बनवलेले जे कायदे आहेत आणि यंत्रणा आहेत या ते कायदे आपण जर समजून घेतले आणि त्याप्रमाणे जर आपण काम केलं तर आपल्याला याच्याविरुद्ध लढा देणं वैयक्तिक पातळीवर शक्य आहे, सामूहिक पातळीवर शक्य आहे आणि ग्राम एक गाव म्हणून सुद्धा लढणं शक्य आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओबद्दल आणि अशा समस्येबद्दल तुम्हाला काही विचारायचं असेल किंवा सांगायचं असेल तर व्हिडिओच्या खाली कॉमेंटमध्ये जरूर कळवा. मी माझ्या परीने त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.